दिशा सालियन मृत्यू प्रकरणाने सध्या राज्यातील वातावरण तापलंय. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी थेट आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळाले. एवढंच नाही तर विधिमंडळ अधिवेशनातही या घटनेचे जोरदार पडसाद उमटले. यावेळी आदित्य ठाकरेंच्या नार्को टेस्ट पासून तर त्यांच्या राजीनाम्यापर्यंतची मागणी करण्यात आली. एवढं सगळं घडल्यानंतर आता दिशा सालियनचा शवविच्छेदन अहवाल म्हणजेच पोस्टमार्टम रिपोर्ट पुढे आलाय. या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे आणि दिशाच्या वडिलांचं आणि वकिलांचं म्हणणं काय आहे याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनचा मृत्यू झाला तर अकरा जून रोजी तिचा पोस्टमार्टम रिपोर्ट बाहेर आला. हाच पोस्टमार्टम रिपोर्ट सध्या माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. यात दिशा सालियनच्या शरीरावर जखमा होत्या, तिच्या नाकातून आणि तोंडातून रक्तस्राव होत होता, दिशाचे समोरचे दात देखील पडले होते. याशिवाय तिच्या डोळ्याला गंभीर इजा झाली होती असं नमूद करण्यात आलंय. यासोबतच दिशाच्या शरीरात अनेक ठिकाणी फ्रॅक्चर झालेले असून डोक्याला आणि इतरत्र झालेल्या गंभीर दुखापतीमुळेच दिशाचा मृत्यू झाल्याचं या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. मात्र दुसरीकडे सतीश सालियान यांचे वकील निलेश ओझा यांनी हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट खोटा असल्याचं म्हटलंय. दिशा सालियानवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या झाली. आदित्य ठाकरे आरोपी होते म्हणून या प्रकरणात डॉक्टर पासून तर पोस्टमॉर्टम पर्यंत सगळं मॅनेज करण्यात आलं आणि हेच आम्ही आमच्या तक्रारीत लिहिलंय. बनावट पोस्टमॉर्टम अहवाल तयार केल्यानंतर त्यात सगळ्या खोट्याच गोष्टी लिहिण्यात येतात. हा पोस्टमॉर्टम अहवाल खोटा आहे हे सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. सचिन वाझे याने मनसुख हिरेनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार केला होता, त्यात त्याचा मृत्यू बुडून झाल्याचं सांगितलं होतं. पण एन I A ने तपास केल्यानंतर तो पोस्टमॉर्टम खोटा असून त्याची हत्या झाल्याचं सांगितलं. त्यामुळे अशा पोस्टमॉर्टमला काहीही किंमत नसते असं वकील निलेश ओझा एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले. आता दिशाचे वडील सतीश सालियन यांनी आपल्या याचिकेत कोणता आरोप केलाय ते समजून घेऊया. बनावट पोलीस अहवालांमध्ये जे दावे करण्यात आले त्याप्रमाणे दिशाला मानसिक त्रास किंवा आत्महत्येच्या प्रवृत्तीचा तिचा कोणताही इतिहास नव्हता असं या याचिकेत नमूद करण्यात आलंय. दिशाचं जीवन अचानक आणि संशयास्पदरित्या संपलं. तिच्या मृत्यूच्या सभोवतालची परिस्थिती संशयास्पद होती. दिशाचा मृत्यू हा अपघात किंवा आत्महत्येचा प्रकार नसून तो पूर्वनियोजित हिंसाचाराचा प्रकार होता. तिच्यावर क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली असल्याचं या याचिकेत म्हटलंय. प्रत्यक्षदर्शींच्या नोंदी, फॉरेन्सिक पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न, योग्य शवविच्छेदन विश्लेषणाशिवाय घाईघाईने केलेले अंत्यसंस्कार या सगळ्या गोष्टींमुळे दिशा सालियनवर क्रूरपणे सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केल्याचे स्पष्ट संकेत मिळत असल्याचा दावा या याचिकेतून करण्यात आलाय.
विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा मुद्दा चांगलाच गाजला. भाजप आमदार राम कदम यांनी दिशा सालियान प्रकरणात एस I T चौकशी होत असताना अभिनेता सुशांत सिंग राजपूत प्रकरणाचीही चौकशी करण्याची मागणी केली. सुशांत सिंग मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी बिहारचे पोलीस इथे आल्यानंतर त्यांना का अडवण्यात आलं? सुशांतच्या आत्महत्येनंतर उद्धव ठाकरे सरकारने त्याचा फ्लॅटला रंगरंगोटी करून तो तातडीने मूळ मालकाला का परत केला होता? या सगळ्याची सखोल चौकशी करण्याची मागणी राम कदमांनी केली. तर विधान परिषदेत Shivsena आमदार भावना गवळी यांनी आदित्य ठाकरेंच्या नार्को टेस्टची मागणी केली. सतीश सालियान यांनी दाखल केलेल्या याचिकेवर येत्या दोन एप्रिलला सुनावणी होणार आहे. या सुनावणीत नेमकं काय घडतं याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. मात्र दिशा सालियानच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.